आणखी मजा येईल.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, गेला लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार. आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा. खाना नारळान वटी मी भरीन, वटी मी भरीन, तुझी सेवा करीन. आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला. घे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा.
वा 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 वा, खूप छान. तेजस्विनी, गॉड ब्लेस. जरा दणदणीत टाळ्या. ज्या मंचावर मोठ्या मोठ्या कलाकारांची सुद्धा धीटपणे बंबेरी उडते, अशा मंचावर इतक्या रसिक प्रेक्षकांसमोर आपली कला सादर करणारी अवघी 4 वर्षांची तेजस्विनी भोईर या गुणी मुलीसाठी जरा पुन्हा एकदा टाळ्या द्यायला अशी अपेक्षा आहे. श्री आकाशजी चौधरी, आपण येऊन तेजस्विनीचं कौतुक करायचं आहे. आकाशजी चौधरी. त्या राणीताई भोईर यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळी, अशी आपण पारितोषिक देऊ शकता, तर पुन्हा एकदा दणदणीत टाळ्या पण देऊ शकता. Thank you so much. God bless you.